नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मजेत ना? हे आमचा पवन भाई आज गाडी चालवतोय आणि पिक्चर बॉयचं शूटिंग असल्यामुळे आम्ही पुण्याला चाललेलो आहोत आणि आमचे प्रोड्युसर सर मागं बसलेले आहेत, एकदम निवांत. आज तशी कुठेतरी पुण्यात आलं बरं वाटायला लागलं, पण एवढं ट्रॅफिक आहे, अरे माहोल खतरनाक बघा.
घनश्याम असल्यावर माहोल खतरनाक होणारच ना.
अरे पवन भाईलाच गाडी चालवायला बसावं लागलं डायरेक्ट. आमचे सर गाडी चालवत होते, म्हणले नको ट्रॅफिक लय चालू आहे, नको बसायला.
मग
पवन भाई वर की काचा काचा जरा.
अरे जित्र मित्र मित्र तिथं असणारच ना आपण सगळे.
जित्र मित्र म्हणजे
फंबल झाला रे मोठे.
अखेर एक फंबल पडलेला आहे पवनचा घरून निघाल्यास.
मला म्हणायचंय
जरी त्याने आंघोळ नसले केली तरी काही अडचण नाही.
काय बाबा सकाळ सकाळ आता.
काय नाही नाही नाही, पवन आणि प्रोड्युसर सर आमची टीम सगळे मला किती वाजता घ्यायला आले असते?
अरे हा.
पहाटे 6ला आहे का नाही?
8 वाजता.
8 वाजता, म्हणजे रात्री 3:30ला निघाले.
घनश्यामने मला रात्री जवळजवळ 10 कॉल केले की पवन तू आल्याशिवाय मी पुण्यात येणार नाही, म्हणून त्याच्या आग्रहा खातीर मला यावं लागलं.
3:30ला.
एकही कॉल केला नाही.
अरे खरं बोल की, कसं खोटं बोलतो.
पवन आल्यामुळे उलट मी आजारी पडलोय.
ज्या प्रकारे डिबेट झालंय गाडीमध्ये.
हा, डिबेट प्रकार काय नाही आता, पवनला टाइमपास करायला कोणी नव्हतं, त्यामुळे पवनने टाइमपास केला.
हा.
आता शिका आलोय पुण्यात, कुठेतरी बरं वाटतंय.
आणि घनश्यामला पहिल्यांदा एसी म्हणलं की नको वाटत होतं, आता काय पोराला एसीची सवय लागली त्या बिग बॉस मुळे.
आणि
बाप रे बाप.
म्हणजे लोक राजकीय मुद्दे काढीत, सामाजिक मुद्दे काढीत, पण आमचा पवन एसीचे.
घनश्याम, ए घनश्याम, काय जेवणामध्ये काय?
हा काय जेवणामध्ये काय म्हणजे
काय नाही, जेवण नाही करशील काय?
करूया की, करूया की.
हा,
आता प्रोड्युसर सर जी सेवा घेणार ती घेणार आम्ही.
अरे घरून टिफिन टिफिन येणार ना रे?
हा घरून क्या बात आहे, क्या बात आहे.
ते काय? हो.
किती वाजता येणार विचार, लय भूक लागली बाबा मला, लय भूक लागली, लय भूक लागली मला.
म्हणजे पुण्यात सुद्धा आम्हाला घरचं जेवण मिळणार आहे. अरे चला तर मित्रांनो, आता स्टुडिओ वगैरे दाखवूया आम्ही तुम्हाला.
हो
आणि पवन जातोय आहे ना पवन, जेवण करून जाणार.
नाही थांबणार आहे. हो जेवण करून जाणार आहे.
हा नाही तर उपाशी जातील, तसं त्याचं काय नसतंय, थांबतोय म्हणतोय. चला तर मग आता स्टुडिओ वगैरे दाखवूया तुम्हाला. आज फायनली आमची डबिंग झालेली आहे आणि आमचे निलेश ठाकूर सर दिग्दर्शक आणि आमची डबिंग झालेली आहे आज, आहे का नाही सर?
एक नंबर झालंय काम, छान, एक नंबर.
एक नंबर. आणि लवकरच तुमच्या भेटीला आमचा Cinema येतोय नवीन कोरा खट पिक्चर बॉईज. हे आमचा स्टुडिओ आहे सगळा मागं वगैरे, हे जास्त काही दाखवत नाही तुम्हाला. आणि आमच्या सरांना काय ते सांगायचं, काय सांगायचं?
खूप सुंदर काम केलंय, एक नंबर.
हा, आणि सरांनी बी खूप सुंदर काम करून घेतलंय आमच्याकडून बरं का. लवकरच बघा, तारीख लवकर जाहीर करू. हे आमच्या पिक्चर बॉयच्या हिरोईन आहेत. कधीतरी आमच्या गाठ घेत असतात, लई दिवसातून नाही घेत, पण कधीतरी भेटत असतात.
हा.
मोठी व्यक्ती आहे ना.
नाही नाही, तसं काही नाहीये.
हा, मग आम्हाला भेटत नाही गरिबांना.
नाही नाही, असं काही नाहीये, गरीब नाहीये.
हो गरीब नाहीत ना? नाही नाही नाही, आम्ही गरीब आहेत, बरोबर आहे.
मी गरीब आहे. नाही, मी गरीब आहे.
आणि आज आमच्या पिक्चरचं डबिंग असल्यामुळे आम्ही आलतो, तर म्हणलं चला साक्षी मॅडमची गाठ घेऊया.
चला.
पण मोठी व्यक्तिमत्वाचं दर्शन झालेलं आहे.
हो.
आहे का नाही?
नाही, मी कुठून मोठी व्यक्ती दिसते?
हा मग अहो, डायरेक्ट पिक्चर बॉयचे हिरोईन आहे तुम्ही राव. आणि आता आमच्या या मॅडमचं डबिंग आहे, ते बघायला थांबलोय आम्ही आवर्जून.
हो, हिरोईन आहे.
मॅडम, कधी करताय डबिंग?
आता करते जस्ट.
जस्ट.
फ्रेश व्हायला गेले आहेत सर.
अहो, 8 दिवस झालं तुम्ही फ्रेशच होताय राव, काय यायला अर्थ आहे काय?
नाही, सर गेलेत. करते करते, तुम्ही नक्की बघा माझी डबिंग आणि कशी केली.
हा, हो. आणि मॅडमचा पिक्चर पण बघा. हा, म्हणजे विषय महत्वाचा ते पिक्चर पाहणं गरजेचं आहे.
हो, नक्की.
हा.
हो, ते पण आहे. आणि यांनी खूप मस्त ऍक्टिंग केली आहे मूवीमध्ये.
हा.
मी जेव्हा जेव्हा हे आले तेव्हा तेव्हा मी खूप हसले.
हो.
खूप भारी झालंय सगळं.
आणि विशेष म्हणजे मॅडमचा पहिला Cinema असून कोणाला वाटणार सुद्धा नाही मॅडमने पहिला Cinema केलाय.
अरे बाबा,
इतकी लाजवाब ऍक्टिंग केलेली आहे मॅडमने.
thank you, thank you.
ह्याच्यावर निलेश सरांना काहीतरी म्हणायचंय. काय सर म्हणायचंय?
मला बिग बॉस मध्ये जायचं, कसं जायचं?
हा, तुम्ही बिग बॉस गेल्यावर Cinema कोण करायचं तिथं?
अहो, माझं तर हा तोंड दिसत नाही. हा.
हा, दिसतंय दिसतंय दिसतंय.
हा, थोडंसं जायचं आहे एक दिवसासाठी. हा, फक्त तिथं चाय प्यायचा कसा असतो.
एक दिवसासाठी ना. अहो सर, डायरेक्ट शो बंद पाडिताल तुम्ही तिथे गेल्यावर. हा, जायचंय
मला पण जायचंय.
तिला कॉफी प्यायला जायचंय.
मला कॉफी आणि
कॉफी प्यायला.
हो.
म्हणजे सरांना चहा प्यायला जायचंय,
स्वयंपाक करायला जायचंय.
हा.
मला स्वयंपाक करायला पण
मॅडमला कॉफी प्यायला जायचंय.
कॅमेरा खूप चांगला आहे.
जायचंय.
कोणता कॅमेरा मोबाईल आहे?
हा
आयफोन.
अरे पण भारी वाटतोय, बघा ना, भारी
हा.
हो.
क्वालिटी.
हो, अहो तुम्ही भारी दिसताय, मोबाईल नाही भारी, तुम्ही भारी दिसताय.
छान काम केलं, एक नंबर.
हम्म.
हो, आणि नक्की बघा आमचा Cinema.
हो, नक्की बघा आणि लाईक पण करा, कमेंट पण करा.
हो. हा.
आणखीन काय?
आणि मम्मी शांत बसलेले आहेत. हे, हो, इकडे आमचे प्रोड्युसर सर कुठं, सर कुठे गेले? हा, एकदम निवांत.
कृपया.
सारखं पैशाचं टोकायचं असतं सरांच्या, कोणाला काय काय आहे का नाही सर? बरोबर आहे ना?
तू पैसे देतच नाही ना रे.
कोण मी?
तू नाही तर का?
अहो, आता अख्खा Cinema केला की राव मी.
तू पैसा दे.
हा.
तू दे.
बा मी पैसे बघितलं, मॅडमला किती हसायला येते मी पैसे द्यायचे म्हणले, त्याला काय अर्थ आहे करा.
आर्टिस्ट पैसे नाही देत असतो, प्रोड्युसर देत असतो.
हा. बघ, एवढं तुमच्या मुलीला समजतंय सर, पण तुम्ही राव.
दोन एकर विकणार रे.
हा, म्हणजे सर आम्हाला चुकायला आमचं नाव आहे का?
हा?
नाव आहे का?
काय म्हणजे?
चला, मला आहे ना साक्षी मॅडमची ऍक्टिंग बघायची. मित्रांनो, आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.